निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel Pandharpur live.
Pandharpur नगरपालिकेच्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी माझी मंडळीला उभा केले होते.
नाव सांगा.
जैतून बी अब्दुल रऊफ मुलानी. तर माझा पाठिंबा प्रणितीताई भालके यांना मी जाहीर करत आहे.
तुम्ही प्रत्येक निवडणूक लढवताय, प्रत्येक वेळेस निवडणूक, पण कधी माघार घेत नाही. यावेळेस नेमकं
नाही, दादांच्या पाठीशी उभं राहायचं म्हणून मी आदरणीय नानापासून नानाचा कार्यकर्ता आहे. त्यामुळं मी नानाच्या विचारास प्रेरित होऊन प्रणितीताई यांना पाठिंबा देत आहे.
जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला आवाहन करीन की मी प्रणितीताई यांना भरघोस मताने निवडून द्यावे.
मागच्या पहिली जी यापूर्वी ज्या निवडणूक होत्या नगरपालिकेच्या, त्या वेगळ्या होत्या. यावेळेस जरा वेगळं वातावरण आहे. जनतेला जागरूकतेसाठी काय आवाहन कराल नेमकं?
पण काँग्रेसच्या विचारसरणीची माणसांनी त्या काँग्रेसलाच निवडून द्यावं, ही आमची अपेक्षा आहे.